वा, किंवा ओले मुळ भेदी खडकाचे अंग, अभ्यासाशी सांग.
खडका अभ्यासासे कार्यसिद्धी
माऊलीने याच्याकरता गोड ओव्या दिल्यात. म्हणून या अभ्यासाशी काही सर्वथा दुष्कर नाही, या लागी माझ्या ठाई अभ्यासे मिळ.
सर्वथा
विशकी आहारी पडे, समुद्री पाय वाट जोडे, एकी वा ब्रह्म थोकडे अभ्यासे केले.
वाग्ब्रह्म थोकडे अभ्यास अभ्यासे केले.
आगा अभ्यास योगू म्हणेजे, तो हा एकू जाणेजे, येणे काही न निपजे ऐसे नाही. अभ्यासाने सर्व काही सिद्ध होतं. म्हणून परमात्म्याला जाण्याचं असेल तर सुकृत नंबर 2 ला अभ्यास केला पाहिजे. तिसरं कारण अत्यंत महत्वाचं सांगितलंय, परमात्म्याला जर जाणायचं असेल तर दास सद्गुरूचा तोची जाणे.
तोची जाणे
आपण संतांची सेवा केली पाहिजे परमात्म्याला जाणण्याकरता. अनेक प्रमाण आहेत. विश्वमाऊली ज्ञानोबारायांनी किती गोड अभंग दिला. सद्गुरु वाचून संसारी तारक, नसेचे निष्ठंगा कोणी, इंद्रचंद्र देव ब्रह्मादी करुणी संशयाची श्रेणी छेदी तिना.
नसे कान
वंचना करती उघडे परब्रह्म सद्गुरूची मूर्ती, पुरविती आरती शिष्यांच्या. वंचना करती जनदुष्ट नष्ट मुख्य श्रेष्ठ श्रेष्ठ वंदिताती. ज्ञानदेव म्हणे गुरुचा मी दास, नेने साधनास आन काही. माऊली म्हणतात मी फक्त गुरूंची सेवा केली, निवृत्तीनाथांची गुरूंची सेवा करा. सांदीपनी ऋषी होते ना, सांदीपनी ऋषींचं तुम्ही जर चरित्र ऐकलं, सांदीपनी ऋषी त्यांच्या गुरूंची सेवा करत होते. त्यांचे गुरु आता आजारी होते अत्यंत, 4-8 काही दिवसात ते जाणार म्हणून त्यांच्या गुरुदेवांनी काय केलं, आपल्याजवळ जे काही वस्तू होते ना, कमंडलू असल, माळ असल, कमंडलू एका शिष्याला दिलं, माळ एका शिष्याला दिली, आसन एका शिष्याला दिलं, जवळच सगळं पूर्ण वाटून टाकलं. आणि वाटून टाकल्यानंतर सांदीपनी ऋषी पाय चेपत होते, त्यांना देण्याकरता काही राहिलं नाही. त्यावेळेस गुरूंना गैवरून आलं आणि सांगितलं, सांदीपनी तू सेवा करतोय, परंतु माझ्याकडे आता तुला देण्याकरता काहीच राहिलं नाही, मी सर्व वाटून टाकलं. त्यावेळेस सांदीपनी ऋषी म्हणतात, गुरुदेव मी याच्याकरता तुमची सेवा नाही करत, तुमची सेवा मला घडते हेच माझं भाग्य आहे. त्यावेळेस गुरूंना अत्यंत गहिवरून आलं आणि त्यांनी सांगितलं, सांदीपनी माझ्याकडे एक आहे गोष्ट. काय गोष्ट आहे? वर हात केला आणि सांगितलं, हा घे माझा आशीर्वाद, या आशीर्वादाने जगाचा मालक तुझा शिष्य होईल.
तुम्ही चरित्र पहा, हा सांदीपनी परमात्माचे शिष्य आहे, सांदीपनी ऋषींचे, हा त्यांच्या गुरूंचा त्यांना काय आहे? आशीर्वाद आहे. म्हणून संतांची साधूंची इतकी मनोभावे सेवा केली पाहिजे आपल्या परमात्म्याला जर जाणायचं असेल तर. आणि अत्यंत पुन्हा आणखीन एक गोष्ट आहे, रामकृष्ण परमहंस आणि स्वामी विवेकानंद गुरु शिष्य होते. गुरु शिष्यात पण कधीतरी एखाद्या वेळेस बोलण्यात चालण्यात एखाद्या वेळेस दुरावा होऊ शकतो निर्माण. असं झालं म्हणे एकदा मी चरित्रात वाचले, रामकृष्ण परमहंस पाठात बसल्यानंतर सगळ्या शिष्यांना बोलायचे, हसून खेळून बोलायचे, परंतु विवेकानंद स्वामी, नरेंद्र त्यांचं नाव, ते आले की रामकृष्ण परमहंस त्यांच्याकडे पाहत सुद्धा नव्हते. सगळ्या शिष्यांना बोलायचे पण त्यांना दुरावा द्यायचे. <coughs> भरपूर दिवस असं झालं. आणि असं झाल्यानंतर एक दिवस गुरूंनाच गहिवरून आलं आणि रामकृष्ण परमहंस म्हणतात, नरेंद्र, इतक्या दिवस झाले मी तुझी हेटाळणी करतोय, तुला बोलत नाही, तुझा अवमान करतोय, तरी तू रोज येऊन बसतो, माझं दर्शन घेऊन जातो, का बरं? त्यावेळेस विवेकानंद स्वामींनी दिलेलं उत्तर गोड आहे. ते म्हणले, स्वामीजी तुम्ही माझे गुरु आहात, कसं वागायचंय तुम्ही गुरु आहात, माझ्यासोबत तुम्हाला कसं वागायचंय हा तुमचा प्रश्न आहे, परंतु तुमच्यासोबत मला कसं वागायचं हा माझा प्रश्न आहे. स्वामीजी तुम्ही मला जरी नाही बोलले, तुम्ही जरी माझ्यावरती रागावले, परंतु दिवसातून एक वेळेस तरी मला तुम्हाला पाहिल्याशिवाय समाधान होत नाही, म्हणून मी पाठाला येतोय, तुमचं दर्शन घेऊन जातो. गुरुची सेवा केली पाहिजे. दास सद्गुरूचा तोची जाण. परंतु ऐका, मदलासा माता सांगते, गुरु करताना सुद्धा कोणालाही गुरु करू नका. इथं प्रॉब्लेम आहे. काही काही अनाधिकारी माणसं गुरु झाले, या जगात त्यांनी केलं नाही अशी कोणतीच गोष्ट नाही आणि ती गुरु आहे. तसं नाही. मदालसा माता सांगते, उठी पुत्रा जाई बाळा तीर्थे रे हिंद, साधू आणि संत तेथे
तीर्थे रे हिंद संत वसती लावून दंड,
तया माझी आत्मज्ञानी
ते तुझ बुजविल प्रचंड,
तो तू गुरु करी तो तुझ बुजविल प्रचंड, जई तुरे तानुलिया जाई श्री गुरु शरण.
तो तुझ बुजविल प्रचंड, गुरु शरण.
मदालसा माता किती बारकावा याच्यात पहा. तीर्थात जा म्हणजे मी एक असं वाचलंय, ज्या महात्म्याला जंगल आवडतं किंवा एकांत आवडतो गुरु त्यांना करा, ज्या महात्म्याला मुंबई पुणे आवडते त्यांना कदाचित गुरु करू नका. म्हणजे मी का बोलतोय मुंबई पुणे म्हणजे आवडतं म्हणजे जाणं वेगळं आणि आवडणं वेगळं. थोडक्यात ज्या माणसाला या भौतिकतेतलं थोडं आकर्षण आहे <coughs> ती माणसं घसरू शकतात, परंतु ज्यांना एकांत आवडतो हा, अरण्यवास, हा हा त्यांना गुरु कर. <clears throat> Madalasa माता किती गोड बोलते. उठी पुत्रा जाये बाळा तीर्थ रे हिंड. तीर्थात गेल्याबरोबर लगेच कोणाला गुरु करू नको, अगोदर काय कर, हिंड तिथं, <laughs> फिर तिथं, तीर्थ रे हिंड, साधू आणि संत तेथे बा असं ती उदंड.
हिंड. उदंड.
तया माझी गुरु करी, तया माझे आत्मज्ञानी, तो तुझा हा चही तुरे तानुलिया जाई श्रीगुरु शरण.
तया माझे आत्मज्ञान.
पुढे हा चला थोडक्यात गुरु करा. आपले माऊली सांगत असतात, वाघमोडे माऊली सांगत असतात, पूर्वी कोणत्याही मठात गेले की शिष्यमंडळी वाट पाहायची, आपला गुरु कधी भेटतील, आपल्याला गुरुचं कधी दर्शन होईल, शिष्यमंडळी असं वाट पाहायची. आता माऊली सांगत असतात, कोण्या मठात गेले की गुरु पाय जोडून बसलेले,
शिष्याची वाट.
<laughs> ते गुरु आता वाट पाहतात. हा, पण तसं नाही. आपण आपल्या श्रीगुरूंकडे जाऊन मस्त आत्मनिष्ठ भक्ती करून मदालसा माता वाचा तुम्ही. आमचे एक महाराज सांगत असतात, जीवनात सगळ्या गोष्टी चुकल्या तर चुकू द्या, गुरु करण्यात चूक होऊ देऊ नका. ते सांगत असतात, पैसा कमवायची गोष्ट चुकली तर चुकू द्या, पुन्हा आपण भरपूर प्रयत्न करू आणि पैसा कमवू. बंगला बांधायचा हुकला चुकला तर चुकू द्या, काही नाही, पुन्हा दुसरा प्लॅन काढू आणि पुन्हा दुसरा बंगला बांधू. शेती घ्यायची चुकल्या एखाद्या वेळेस तर चुकू द्या, काही अडचण नाही, पुन्हा आपण प्रयत्न करू आणि दुसरी शेती घेऊ. ते आणखी म्हणत असतात, बायको करायचं चुकलं तरी चुकू द्या. <laughs> ते त्यांचा शब्द आहे, जुना काळ असेल तो, परंतु शेवटी ते हे सांगतात की बाबा रे, जीवनात गुरु करण्यात चूक होऊ देऊ नका, जीवन बर्बाद होत. म्हणून पूर्व परमात्म्याला जर जाणायचं असेल तर पूर्व सुकृताचा तोची जाणे, पूर्ण अभ्यासाचा तोची जाणे आणि दास सद्गुरूचा तोची जाणे.
तोचे
नाथ महाराजांनी विचारलं, नाथ महाराज या साधनाने जर परमात्मा जाणता येतो असं तुमचं मत असेल तर आम्हाला तर ही साधनं शक्य नाहीत, आमचं पूर्व पुण्य नाही, आमचा तितका अभ्यासही नाही, सद्गुरूची सेवाही आम्हाला जर घडली नाही तर मग आम्हाला परमात्म्याची प्राप्ती होण्याकरता दुसरी काही साधनं नाहीत का? नाथ महाराज म्हणतात दुसरी साधनं आहेत गड्या, परंतु प्रॉब्लेम असा आहे त्या साधनांना परमात्म्यापर्यंत जाता आला नाही, त्यांनाच परमात्मा कळाला नाही. नाही कळाला? अशी कोणती साधनं आहेत? अशी अनेक साधनं आहेत, त्यापैकी अत्यंत महत्वपूर्ण साधन सांगतात नाथ महाराज अभंगाच्या पहिल्या चरणात.
बा.
12 16 जनी हरी.
12-16 जणी हरिसेनेन ती म्हणून फिरती रात्रंदिवस. 12-16 म्हणजे चंद्र सूर्य असं काही निमत मांडले. जगाचे प्रकाशक आहेत चंद्र आणि सूर्य. थोडक्यात जगाच्या ह्या ज्या वस्तू आहेत जगातले काही आपण त्याचं जर ज्ञान व्हावं असं आपल्याला वाटत असेल तर त्याच्याकरता इंद्रिय महत्वाचे आहेत, तसे काही वस्तू महत्वाच्या आहेत. आता मी तुम्हाला म्हटलो हा माईक आहे, तुम्ही सर्वांनी माईककडे पाहिलं, माझा शब्द तुमच्या कानावरती आला, माईक तुम्हाला दिसला, कसा आहे? काळा माईक. परंतु इथं जर गडद अंधकार असता आणि मी तुम्हाला म्हटलो असतो हा माईक आहे, शब्द तुमच्या कानावरती आला असता, परंतु काळा आहे का पिवळा आहे का लाल आहे तुम्हाला दिसलं असतं का? नाही. म्हणून नुसतं शब्द कानावर येणं ही वेगळी गोष्ट, परंतु जर याचं खरं ज्ञान व्हायचं असेल तर मग जर आपलं ज्ञान व्हावं, गडद अंधकार असतं तर मग काय करावं लागलं असतं? उजेड करावं लागतं, बॅटरी आणावं लागली असती, त्यावेळेस हा माईक दिसला असता. जसं थोड्या या वस्तू करता असं आहे तसं जगातल्या काही वस्तू आहेत त्याचं ज्ञान आपल्याला चंद्र सूर्य करून देतात. म्हणजे चंद्राच्या 16 कला आणि सूर्याच्या 12 कला. परंतु परमात्मा सांगतात असे जरी चंद्र सूर्य असले तरी हे फक्त तुम्हाला जगातल्या वस्तूचं ज्ञान करून देतील, माझं नाही. कारण ते प्रकाशित आहेत, ते माझ्या प्रकाशावर आहेत. यदादित्य गतं तेजो जगद्भासयते खिलम यच्चंद्रमसि यच्चाग्नौ तत्तेजो विद्धि माम.
जगद्भासितखिलं यच्चन्द्रमस्याग्नौ तत्तेजो विद्धि मामकम्.
माऊलीने याच्यावर किती गोड वर्णन केलंय. तरी सूर्या सकट आघवी हे विश्वरचना जे दावी ते दीप्ती माझी जाणावी आद्यंती आहे. जळ शोषुनी गेली आसविता ओलांश पूर्वी तसे जे मागवता ते चंद्री पांडुसुता ज्योत्स्ना माझी.
क्या बात.
माझ्या प्रकाशावर ते प्रकाशित आहेत.
आता कला आहे का? चंद्राच्या 16 कला आणि सूर्याच्या 12 कला. शक्यतो या अभंगावर तुम्ही कीर्तन ऐकलेलं नसेल आणखी.
नाही.
हा, आता या कला सापडू सापडू आमच्या नाकी आले. एकतर कोण्या ग्रंथात आहे त्याचा मेळ लागत नाही, पण नंतर सापडल्या काय काय ग्रंथात वेगवेगळ्या आल्या, संख्या संकेत कोशमध्ये वेगळ्या आल्या. या कला ऐका, सूर्याच्या 12 कला आहेत, मोजा. विवस्वान आर्यमा तुषा त्वष्टा सविता भग धाता विधाता वरुण मित्र शुक्र उरुक्रम. या सूर्याच्या 12 कला आहेत. चंद्राच्या 16 कला आहेत. अमृत मनदा पुष्प पुष्टी तुष्टी धृती शासनी चंद्रिका कांती ज्योत्स्ना श्री प्रीती अंगदा प्रतिपदा एकादशी पौर्णिमा.
क्या बात.
ह्या चंद्राच्या 16 कला आहेत. थोडक्यात चंद्र आणि सूर्य या कलाकलाने रात्रंदिवस फिरतात. सूर्य दिवसा आणि चंद्र रात्रंदिवस त्यांची भ्रमंती चालू आहे. परमात्म्याला जाणण्याचा प्रयत्न करतात. 12-16 जणी हरिशी नेनती म्हणून फिरती रात्रंदिवस.
म्हणून फिरती रात्रंदिवस.
रात्रंदिवस फिरतात, परंतु त्यांना परमात्म्याला जाणता आलं नाही.
नाही.
दुसरा एक असा अर्थ आहे, 12 म्हणजे 6 आस्तिक दर्शनकार आणि 6 नास्तिक दर्शनकार. आस्तिक दर्शनकार कोणते? सांख्य, योग, न्याय, वैशेषिक, पूर्वमीमांसा आणि उत्तरमीमांसा.
न्याय, वैशेषिक, पूर्व, उत्तर.
आस्तिक दर्शनकार. नास्तिक दर्शनकार माध्यमिक, योगाचार, सौत्रांत्रिक, वैभाषिक, चार्वाक आणि जैन. हे 6 आस्तिक आणि 6 नास्तिक हे 12 आणि 16 पुरुषाच्या कला आल्या. प्रश्नोपनिषद आहे ना, त्याच्यात पुरुषाच्या 16 कला आल्या. सप्राणम सृजत प्राणाच्छदाम खम वायू ज्योतिरापह पृथ्वींद्रियम मनः अन्नम अन्नाद वीर्यम तपो मंत्राहा कर्म लोका लोकेशुच नामच. या पुरुषाच्या 16 कला आहेत. थोडक्यात पुरुषाच्या 16 कलाही परमात्म्याला जाणू शकत नाहीत. आणि 6 आस्तिक दर्शनकार आणि 6 नास्तिक दर्शनकार रात्रंदिवस फक्त फिरतात. रात्रंदिवस याच्यात अर्थ असा आहे, रात्रंदिवस म्हणजे ज्ञान अज्ञानात, दिवस म्हणजे ज्ञान आणि रात्र म्हणजे अज्ञान.
आज्ञा.
हे आस्तिक दर्शनकार नास्तिक दर्शनकार रात्रंदिवस फिरतात म्हणजे फक्त ज्ञान अज्ञानातच फिरतात, त्यांना परमात्म्याचा शोध लावता आलेला नाही. म्हणून 12-16 जणी हरिसी नेनती म्हणून फिरती रात्रंदिवस.
रात्रंदिवस.
नाथ महाराजांना विचारलं, नाथ महाराज परमात्मा शेषाला कळाला का? नाथ महाराज म्हणतात नाही. सहस्त्रमुखाचा वर्णिता भागला हर्ष जया झाला.
हर्षदया झाला ती.
<clears throat> परमात्म्याच्या सगळ्यात जवळ जर कोण असेल तर तो कोण आहे? शेष आहे. शेष आहे.
हा, ते तर आहेच, परंतु या जगात मी एक पुस्तक आणलं आता पाठीमागे, पुण्यात गेलो होतो, मला सापाची माहिती पाहिजे होती. महाभारतात मी चेक केलं, परंतु म्हणलं या भौतिकतेत काय प्रकार आहे, तर त्यांना म्हणलं काही सरपंच यादी असं काही पुस्तक असलं तर द्या बरं. एक तर त्यालाच कळालं नाही, तो म्हणलं सरपंचाचं का? म्हणलं सरपंचाचं नाही बाबा, <laughs> काही तुला काय म्हणलं सरपंच यादी, म्हणलं सापाची यादी, असं काही पुस्तक असलं तर द्या. तर ते मी आणलं. त्याच्यात या जगात 2500पेक्षा जास्त सर्प आहे, जाती जाती हा, आणि त्याच्यात इतक्या विषारी जाती आहेत काही काही. तुम्ही जर ते नाव आपल्या पुराणात नाही सापडत, वैज्ञानिक दृष्टिकोनातून सापडतात. त्याच्यातले काही नाव आहेत black mamba, boomslang, eastern tiger, inland taipan, king cobra, ही जागतिक लेवलच्या सापाची. आणि ही आपल्याला इकडे नाही भेटणार. 2500पेक्षा जास्त जरी सापाच्या जाती असल्या तरी त्याच्यातल्या 378 भारतात आहेत म्हणे आणि 52 महाराष्ट्रात आहेत. त्याच्यात आता काही थोडेसे विषारी आहेत, परंतु या जाती तुम्हाला अमेझॉन जंगलमध्ये, अहो या अमेझॉन जंगल इतकं मोठं आहे, तुम्ही जर सर्च करून पाहिलं तर कळलं तुम्हाला. या जगातली काही माणसं चंद्रावरती गेली, परंतु त्या जंगलात आणखीन जात आहे. त्या जंगलातून जगाला 20% ऑक्सिजन त्या एकट्या जंगलातून जगाला पुरतोय. 20% ऑक्सिजन हा एका जंगलातून. किती मोठं जंगल असेल, 9 देशाची त्याला सीमा आहे, 9 देशाची सीमा आहे, आणि त्या जंगलात ही साप आहे. त्यांनी असं सांगितलंय, तो आता माणसं तिकडे जाण्याचा तर प्रश्नच नाही, परंतु तो साप जर हत्तीला चावला तर 5 ते 10 मिनिटात हत्ती मरतो, इतका विषारी साप आहे. परंतु मला सांगायचं मुद्द्याकडे माझ्या यायचंय, असे अनेक जरी साप असले तरी सगळ्यात श्रेष्ठ तो शेषनाग आहे. आता महाभारतात काही सापांची यादी दिली, <coughs> जेवढी आठवल तेवढी सांगतो हा. श्लोक तुम्हाला आता नंतर श्लोक वाचून घ्या. हा, शेष प्रथमतो जातो वासुकिस्तदनंतरम ऐरावतस्तक्षकश्च कर्कोटक धनंजयो कालियो मणिनागश्च नागश्च पूर्णस्तथा नागस्तथा पिंजरक एलापत्रोथ वामनः सुमनाख्यो दधिमुखस तथा विमलपिंडकः निष्ठानको हेमगुः नौश पिंगलस्तथा बाह्यकर्णो हस्तिपदस तथा मुद्गरपिंडकः कंबलाश्वतरौ चापि नौश पिंगलस्तथा अपराजितो ज्योतिकश्च पन्नगश्रीवहस्तथा कौरव्य धृतराष्ट्रश्च शंखपिंडश्च वीर्यवान करवीर पुष्पदंष्ट्रो बिल्वको बिल्व पांडुरः मुष्काद शंखशिरः पूर्णभद्रो हरिद्रकः विरजाश्च सुबाहुश्च शालिपिंडश्च वीर्यवान हस्तिपिंडः पिठरकः सुमुख कौनपाशनः कुठरः कुंजरश्चैव तथा नागः प्रभाकरः कुमुदः कुमुदाक्षश्च तित्तिरिर्हलिकस्तथा कर्दमश्च महानागो नागश्च बहुमूलकः कर्करा कर्करौ नागौ कुंडोदर महोदरो. आता याच्यातले काही श्लोक कमी जास्त झाली असतील अनुक्रमाने, परंतु हे प्रमुख यादी सांगितली, जवळजवळ 79 जाती आहेत महाभारतात, प्रमुख यादी आहे. परंतु इतकी जरी साप या जगात असली तरी सगळ्यात श्रेष्ठ आहे तो शेषनाग आहे. शेषनाग त्याला 1000 तोंड आहे. किती? 1000 तोंड आहेत. परंतु तो शेषनाग परमात्म्याचे ज्यावेळेस वर्णन करण्याकरता गेला त्यावेळेस त्याची जीभ फाटली. हा, वेदाशी काही कळलेचे नाही. शेष शिनला झाल्या द्विसहस्त्र जीवा जीवा. मुख जरी 1000 असली तरी परमात्म्याचं वर्णन करता करता जीभ फाटली. त्यामुळे सापाची जीभ अशी जर बाहेर काढली तर एक नसते, दोन असतात. ती परमात्म्याचं वर्णन करता करता ती जीभ काय आहे, फाटलेली आहे. मुद्दा आपला असा होता, जरी असा शेष असला तरी त्याला सुद्धा परमात्म्याला जाणता आलेलं नाही. चंद्र सूर्याला परमात्म्याला जाणता आलं नाही, शेषालाही परमात्म्याला जाणता आलं नाही. म्हणून सहस्त्रमुखाचा वर्णिता भागला, हर्षजया झाला ते ने सुखे. ठीक आहे, वेद जाणू गेला पुढे मौनावला. महाराज, या जगात आपल्याला परमात्मा असा असा आहे याचं पहिलं ज्ञान कोणी करून दिलं? वेदाने करून दिलं. आणि इथं तर नाथ बाबा बोलतात, वेद जाणू गेला पुढे मौनावला, वेदाशी काही कळलेच नाही. याची काय संगती आहे? वेदाला तर परमात्मा कळाला नाही आणि आपल्याला कोणी सांगितलं? वेदाने. साधू संत नंतर वेदमार्गे मुनी गेले नंतर, अगोदर कोण आहे? वेद आहे. आणि जर वेदालाच परमात्मा कळाला नसेल तर मग याची संगती काय? याची संगती अशी व्यवस्थित लावलेली आहे. वेदाला परमात्मा कळाला नाही असं नाही, परंतु वेदाने जे वर्णन केले परमात्म्याचं पूर्ण जवळ निषेधमुखाने केले. असा नाही, <clears throat> असा नाही, अनुमानेना अनुमानेना श्रुती नेती नेती म्हणती एकू गोविंदुरे गोविंदुरे गोविंदुरे, तुझ सगुण म्हणो की निर्गुण रे.